वंचित बहुजन आघाडी वतीने पूर्ण नगरपालिका पॅनल लढणार असून आम्ही आमचा नगराध्यक्षसुद्धा आम्ही देणार आहे. आता सध्या पाहतो आपण चाळीस पन्नास झाले नगरपालिकेच्या ताब्यात सत्ता होती किंवा आपल्या सत्ता जी यांच्या ताब्यात होती यांनी चाळीस नगरपालिका पॅनल लढणार असून आम्ही आमचा नगराध्यक्षसुद्धा आम्ही देणार आहे. आता सध्या पाहतो आपण चाळीस पन्नास झाले नगरपालिकेच्या ताब्यात सत्ता होती किंवा आपल्या सत्ता जी यांच्या ताब्यात होती यांनी चाळीस ते पन्नास काय केलं, पंढरपूरचा विकास काय केला बघतो आपण. आज बघतोय रस्त्याची काय अवस्था झालेली आहे. जनतेला बाहेर पडताना नाकाला रुमाल बांधून बाहेर पडावं लागते, एवढी अवस्था बेकार झालेली आहे. कोट्यावधी रुपये निधी येतो पण ही निधी कुठं जातो? उदाहरणार्थ एकनाथ शिंदे गट, अजित पवार गट, भाजप ही जे यांचे मित्रपक्ष आहेत त्यांना सोडून आम्ही युती करणार, पण प्रस्ताव आला तर, नाही प्रस्ताव आला तर आम्ही स्वतंत्र लढणार आहोत.
या निवडणुकीमध्ये तुमचे मूळ मुद्दे कुठले कुठले असतील?
पंढरपूर विकास आराखडा बाबतीत आमचा असा आहे, मूळ उद्देश असा आहे, सध्या पाहतो आपण पंढरपुरातली तरुण वर्गाला आम्ही काम देणार. आज सध्या पाहतो आपण तरुण पिढी पूर्ण वाया चाललेले आहे, पूर्ण दोन नंबर धंदे मार्गाला वळलेले आहे. कोण दारूधंदा टाकते, कोण गांजा विकते, कोण कलप टाकते, कोण मावा. आता बघतोय पंढरपूर माव्याचं प्रमाण किती वाढलं, तरुण पिढी सगळी माव्याकडे वाढायला लागली. नगरपालिका पंढरपूर प्रशासन पूर्ण तर लक्ष देतच नाही. याला कारणीभूत म्हणजे त्या मुलांना काही कामच नाही, त्यामुळे सगळे दोन नंबर धंदे करायला लागले. इथं जर एम I D C जर काढली आम्ही, जर आमचं सरकार आलं तर आम्ही इथे सुरुवात करताना आम्ही एम I D C काढणार आहे.
वंचित बहुजन आघाडी किती जागा लढवणार?
वंचित बहुजन आघाडी पंढरपूर शहरामध्ये छत्तीस नगरसेवक अठरा प्रभाग आहे. अठराच्या अठरा प्रभागमध्ये उमेदवार देणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडे सध्या नगराध्यक्षपदासाठी चार ते पाच नाव आहेत. त्यात प्रामुख्याने सौभाग्यवती भारतीताई राजू शिंदे यांचं नाव आघाडीवर आहे.
ठीक.
हां.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबत आपल्या पंढरपूर तालुक्यात ज्या काही सोळा गणामध्ये आणि आठ जिल्हा परिषद गटामध्ये शंभर टक्के आमची उमेदवारी चाचपणी झाली. काल जे आरक्षण जाहीर झाले त्याच्या अनुषंगाने उमेदवार आम्ही त्यांच्या इच्छुक उमेदवारांना निरोप देऊन त्यांच्या मुलाखती घेऊन बाळासाहेब आंबेडकरांकडे त्यांचा प्रस्ताव पाठवणार आहे, जो ते निर्णय देतील. आणि मतदारांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे जो आवाहन करायचा आहे, पंढरपूर तालुक्यातील शहरातील जी काय परिस्थिती असेल त्या परिस्थितीवर जे काय उपाययोजना आहे त्या परिस्थितीबाबत बाळासाहेबांसोबत चर्चा करून बाळासाहेब जो ज्या प्रकारे वचननामा आम्हाला जाहीर करायला सांगतील त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला वचननामा देऊ आणि त्याप्रमाणे आम्ही मतदारांना आवाहन करू.
ठीक.